नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्र शासनाअंतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. गट ड संवर्गाची पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. मित्रांनो, जागाच्या संख्येचा जर विचार केला तर तीनशे एकोणसत्तर पदांसाठी ह्या जागा भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर तुमचं चौथी झालेला आहे, त्याचबरोबर सातवी जर तुम्ही पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे.
काय जॉब अपडेट
अपडेट आहे, त्याचबरोबर क्वालिफिकेशन पदानुसार काय लागणार आहे, सॅलरी किती दिली जाणार आहे, मुख्य म्हणजे कोण या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. आपल्या चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर मित्रांनो, ही जॉब अपडेट आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कृषीनगर परभणी या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी अर्ज कोण करू शकणार आहे ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घ्या. विद्यापीठ प्रकल्पग्रस्त विशेष जाहिरात दोन हजार पंचवीस, फक्त प्रकल्पग्रस्तच या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे ते पहिल्यांदा या ठिकाणी बघणार आहोत. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी करिता ज्या स्थावर मालमत्ता धारकांनी प्रत्यक्षात या कृषी विद्यापीठाकरिता जमिनी, घरे शासन धोरणानुसार अधिगृहीत केलेले आहेत, अशा प्रकल्पग्रस्तांमधून शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस नुसार कृषी विद्यापीठातील गट क व गट ड संवर्गातील एकूण भरावयाच्या पदांपैकी पन्नास टक्के रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधितग्रस्तांमधून भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यास एक विशेष भाग म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे.
प्रकल्प
तर आता तुम्हाला लक्षात आलेलंच असेल की या ठिकाणी कोण अर्ज करू शकतो. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही आवेदन पत्र शुल्क भरण्याची सुरुवात या ठिकाणी दोन सात दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेली आहे. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे, शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे ती आहे एक आठ दोन हजार पंचवीस. एक आठ दोन हजार पंचवीस च्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. यामध्ये पहिलं जे पद आहे ते आहे पहारेकरी वॉचमॅन या पदासाठी तुम्ही बघू शकता एकूण पदे ही बासष्ट आहे. वेतन श्रेणी एस एक चा पे स्केल दिला जातोय पंधरा पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे याप्रमाणे या ठिकाणी सॅलरी असणार आहे. मित्रांनो, कास्टनुसार या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता प्रत्येक कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे.
टोटल नंबर ऑफ वॅकन्सी बासष्ट आहेत या ठिकाणी. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते आहे मजूर, गुराखी, परिचर, दोग्धा, पशुधन परिचर, पुस्तक वाहक, फराश, सफाई कामगार व तत्सम पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. अशी पदं ही तीनशे सात आहेत. वेतन श्रेणी बघू शकता, एस एक चा पे स्केल दिला जातोय, पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सी तीनशे सात आहे. शैक्षणिक अर्हता काय असणार आहे तर पहारेकरी या पदासाठी इयत्ता सातवी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. सुदृढ प्रकृती असणारा या ठिकाणी चालणार आहे. त्याचबरोबर माजी सैनिकांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. परीक्षा पद्धती कशी असणार आहे तर साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे. मजूर या पदासाठी चौथी उत्तीर्ण, संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल, परंतु तुम्ही फ्रेशर आहात तरी सुद्धा अर्ज करू शकता. परीक्षेचा पॅटर्न सेमच असणार आहे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी घेतली जाणार आहे, चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे. वयाची मर्यादा किती असणार आहे तर किमान वयोमर्यादा अठरा वर्ष या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याचबरोबर अराखीव खुला प्रवर्गासाठी या ठिकाणी अडोतीस वर्ष असणार आहे. राखीव प्रवर्ग मागासवर्गीय यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. अर्ज कशा पद्धतीने तुम्हाला सादर करायचे, ऑफलाईन अर्ज सादर करण्याबाबत सूचना. या ठिकाणी पात्र उमेदवारांनी विद्यापीठाचे या ठिकाणी यांची ऑफिशियल साईट आहे, या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली जाहिरात काळजीपूर्वक वाचून सोबत दिलेला नमुना डाउनलोड करून विहित नमुन्यात ऑफलाईन अर्ज सादर करायचा आहे. प्रस्तुत पदासाठी अर्ज फक्त ऑफलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील, इतर कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जाचा नमुना देखील त्यांनी पीडीएफ मध्ये दिलेला आहे. तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. या ठिकाणी त्यांनी डीडी काढायला सांगितलेला आहे. या बँकेच्या नावाचा या ठिकाणी डीडी काढायचा आहे. या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. तर तुम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी परीक्षा शुल्क भरायचा आहे. डिमांड ड्राफ्टनी या ठिकाणी पूर्ण तुम्हाला ही पूर्ण प्रोसेस करायची आहे. ऑफलाईन अर्ज प्रत्यक्ष उमेदवारांनी कुलसचिव कार्यालय, कृमी प्रशासकीय इमारत, परभणी येथे आवक विभागात कार्यालयीन वेळेत घेण्यात येतील.
वनाम.
तर ऑफलाईन पद्धतीमध्ये तुम्ही प्रत्यक्ष जाऊन सुद्धा अर्ज देऊ शकता. या ठिकाणी शुल्क किती आकारण्यात आलेला आहे तर अराखीव खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये, त्याचबरोबर मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, अनाथ या उमेदवारांसाठी नऊशे रुपये फीस आकारलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता अर्जाचा नमुना सुद्धा त्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो या ठिकाणी अटॅच करायचा आहे. या ठिकाणी तुमची स्वाक्षरी करायची आहे.
त्याचबरोबर तुमचे नाव, वडिलांचे नाव, पदाचे नाव, तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज करताय ते, परीक्षा शुल्क तुम्ही किती भरलेला आहे तो, कायमचा पत्ता, email I D, contact number, कुठल्या कॅटेगरीमध्ये येत आहे ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. प्रकल्पग्रस्त जर असाल तर त्याबद्दलची माहिती, शैक्षणिक अर्हता माहिती, अनुभव असल्यास या ठिकाणी तुम्हाला अनुभव लिहायचा आहे आणि प्रमाणपत्र हे जे आहे प्रतिज्ञापत्र या ठिकाणी तुम्हाला स्वाक्षरी करायची आहे, दिनांक लिहायची आहे, ठिकाण लिहायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे हा फॉर्म सबमिट करायचा आहे.